Vidhansabha निवडणुकीच्या अगोदर देशात लोकसभा निवडणूक मतदान पार पडलं आणि या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली आणि याच भारत जोडो यात्रेचा फायदा हा काँग्रेस आणि इंडिया आघाडी यांना होताना दिसला. याचबरोबर या भारत जोडो यात्रेमुळे अनेक नवी राजकीय समीकरणं देखील पाहायला मिळाली आणि याच धर्तीवर भाजपने एका नवीन मुद्द्याला हात घातला आणि तो होता अर्बन नक्षलवाद आणि याच मुद्द्यावर सभागृहात चर्चा होताना दिसली, पण म्हणावे तेवढा हा मुद्दा पुढे आला नाही. म्हणूनच आता हा मुद्दा नव्याने परत पुढे आणण्यात आला आहे. याला कारणही तसंच आहे. नेपाळची राजधानी काठमांडू येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि याचेच काही मुद्दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडले. नेमका प्रकरण काय आहे आणि खरंच राज्याच्या विधानसभा निवडणुकीचं कनेक्शन हे नेपाळपर्यंत पोचलं होतं का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. निवडणुकीच्या अगोदर नेपाळची राजधानी काठमांडू येथे जी बैठक आयोजित करण्यात आली होती त्यात किती तथ्य आणि त्या बैठकीचा काँग्रेस पक्षाशी काही संबंध आहे का किंवा भारत जोडो यात्रेशी काही संबंध आहे का हे पण तपासलं पाहिजे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या, महायुतीला जनतेचा स्पष्ट कौल मिळाला, महायुतीला बहुमत मिळालं आणि निकालाच्या एक महिन्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं. शपथविधी सोहळा देखील पार पडला आणि हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्बन नक्षलवाद याबाबत एक नवा कायदा आणण्याचा मानस ठेवला आहे. आणि याच विषयावर सभागृहात चर्चा करताना फडणवीस यांनी सांगितलं की 12 ते 14 नोव्हेंबर या कालावधीमध्ये काठमांडू येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळेस भारतातील तसेच बांगलादेश आणि अजून काही देशांचे लोक किंवा त्याला आपण प्रतिनिधी असं म्हणू, तर हे काही प्रतिनिधी हजर असताना भाजप ही विधानसभा निवडणूक जिंकला आणि भाजपने सरकार स्थापन केलं तर पुढे काय राजकीय समीकरण तयार करता येतील अशी चर्चा देखील त्यावेळी त्या बैठकीत करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. आणि याचमुळे आता वादाची ठिणगी ही पडताना दिसत आहे. ही जी बैठक आयोजित करण्यात आली होती ती चार पातळींवर करण्यात आली होती. चार मुद्दे होते, चार स्टेज होत्या, अशी देखील माहिती आता समोर येत आहे. तसंच देशात खोटा नेरेटिव्ह कसा सेट करता येईल यावर देखील त्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आल्याचं समजतं. या बैठकीत पहिली पातळी अशी होती की जर भाजपने निवडणूक जिंकली तर EVMबद्दल आरोप करायचे आणि EVMमध्ये मोठा घोटाळा भाजपने घडवून आणला आहे आणि याच घोटाळ्यामुळे भाजप सत्तेत आला आहे. याची दुसरी पातळी अशी होती की सर्वसामान्य जनता ही जन आंदोलन कसं उभं करेल असे विषय जनतेसमोर आणायचे. तिसरी पातळी अशी होती की वेगवेगळे जातीय मुद्दे समोर आणायचे आणि जे जातीय समाजाचे नेते आहेत त्यांनी EVMवर भाष्य करून EVMवर आरोप करायचे. आता यातील चौथी पातळी अशी होती की राज्याचे किंवा देशाचे राजकारण हे EVM विरोधात कसं सेट करता येईल हा मुद्दा घेण्यात आला होता. या अशा चार पातळीवर चर्चा करून EVMला टार्गेटवर ठेवण्यात हा अजेंडा हा या बैठकीचा होता असं एकंदरीत दिसून येतंय या बैठकीच्या विषयांवरून. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात या विषयावर चर्चा करताना आपल्याकडे याबाबतचे सर्व पुरावे आणि माहिती असल्याचं देखील फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं होतं. तर यावर विरोधी पक्षाने आक्षेप घेत मुख्यमंत्री यांनी ते पुरावे सर्वांसमोर आणावेत आणि नावं जाहीर करावी अशी मागणी देखील केली. तसंच ही बैठक आयोजित करण्यात आली होती तेव्हा केंद्र सरकारला याची माहिती मिळाली नव्हती का असा प्रश्न देखील विरोधी पक्षाने उपस्थित केला आहे. आता नेपाळमध्ये निवडणुकीच्या अगोदर ही अशी बैठक खरंच आयोजित करण्यात आली होती का ते येत्या दिवसात कळून येईलच. यावर तुमचं मत हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.